राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते आणि म्हणून गावखेड्यातनं लोक शहरामध्ये येतात. आलेल्या गरिबांना, आलेल्या मध्यमवर्गीयांना, शहरात राहणाऱ्या जुन्या लोकांना त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुखसोयी मिळाल्या पाहिजेत. त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, चांगले रस्ते असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, अंडरग्राऊंड सिवरेज असेल, अशा सर्व प्रकारच्या सोयी या त्या ठिकाणी आपल्याला द्यायच्या आहेत. आणि म्हणून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात आपल्याला शहरांकरता योजना देखील दिल्या. जवळजवळ सत्तर वर्ष या देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून शहरांकरता कुठलाही पैसा दिला जात नव्हता, पण मोदीजींनी स्मार्ट सिटी, अमृत सिटी, स्वच्छ भारत शहरी, प्रधानमंत्री आवास योजना शहरी असे अनेक कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि लाखो कोटी रुपये शहरांकरता दिले. आपल्या महाराष्ट्रातल्याही शहरांना जवळजवळ तीस पस्तीस हजार कोटी रुपये हे माननीय मोदी साहेबांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता निधीची कमतरता नाही आहे, आमची शहरं बदलायची आहेत, पण आपण किती निधी दिला आणि त्या ठिकाणी खर्च करणारे योग्य लोक नसले तर हा निधी कुठेतरी भ्रष्टाचारामध्ये फस्त होऊन जाईल. आणि म्हणूनच महायुती आली आहे आपल्याला हे सांगण्याकरता, ही विनंती करण्याकरता की अजून वेगवेगळे प्रकल्प जे आपण हातामध्ये घेतलेले आहेत ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रातलं सरकार, मी असेल, शिंदे साहेब असतील, दादा असतील, आम्ही सगळे या इचलकरंजीच्या पाठीशी उभे आहोत. आणि म्हणून या इचलकरंजी शहरातल्या नागरिकांनी देखील आमच्या महायुतीला पूर्ण आशीर्वाद द्यावा. आशीर्वादाचे या ठिकाणी मोबाईल सुरू झालेले आहेत आणि सगळ्यांनी मोबाईलचा टॉर्च सुरू करून हा आशीर्वाद या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि एक गोष्ट सांगतो, आता आपली सगळ्यात मोठी प्रायोरिटी कुठली तर ती काही झालं तरी इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे सोडवण्याचं काम हे आता आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे. अठ्ठेचाळीस कोटी आपण ऑलरेडी त्या ठिकाणी देतो, जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा देऊ, पण इचलकरंजी सारखं आमचं शहर हे पूर्णपणे त्या ठिकाणी प्रत्येक घरी पिण्याचं पाणी नळाने आलंच पाहिजे या दृष्टीनं आपण पुढची कारवाई करतो. टर्शरी ट्रीटमेंट करता पंच्याहत्तर कोटी रुपये आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केले आहेत. अजून अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, शहापूर येथील पुनरुज्जीवन सतरा कोटी, भाजी बाजार बांधकाम पंधरा कोटी, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पंधरा कोटी, डिजिटल शाळा पंधरा कोटी, एस टी पी चौदा कोटी, असे अनेक गोष्टी या ठिकाणी करण्याचा आपण त्या ठिकाणी मानस ठेवलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, हा जो प्रचंड प्रतिसाद या रोड शो मध्ये तुम्ही दिलेला आहे, हा जो आशीर्वाद तुम्ही दिला आहे, त्या आशीर्वादाच्या दुप्पट या ठिकाणी प्रतिसाद राज्य सरकार तुम्हाला देईल आणि या शहराचा पूर्ण चेहरा पहिल्यांदाही महानगरपालिका झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं, आणि मला हेही सांगितलं पाहिजे, महानगरपालिका झाल्यानंतर आपल्याला जीएसटीच्या पैशांचा प्रश्न होता, आता तोही आपण सोडवलेला आहे आणि जास्तीत जास्त जीएसटीचे पैसे हे इचलकरंजीला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आपल्याला एवढीच विनंती करतो, आता येत्या पंधरा तारखेला निवडणुकांकरता आपल्याला मतदानाला जायचं आहे. आपल्याला कल्पना आहे आपली चिन्ह काय आहेत, त्या ठिकाणी आपल्या महायुतीची जी चिन्ह आहेत त्याची बटन आपल्याला दाबायची आहे आणि आपले सगळे नगरसेवक निवडून आणायचे आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो, पंधरा तारखेला पूर्ण दिवसभर मतदान चालणार आहे. पंधराला तुम्ही आमची काळजी घ्या, त्यानंतर पाच वर्ष इचलकरंजीची काळजी ही आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझ्या सर्व माता भगिनी बंधूंचे आभार मानतो, मीडियाच्या सगळ्या बंधूंचे अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.